नमस्कार. सुधाकर विक्रांतच्या झिंजा उपटतो आणि विक्रांतच्या सटासट कानाखाली मारतो. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, एक मिनिट सुधाकर राव, तुम्ही उगाचच कायदा हातात घेऊ नका. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, खरं तर मला या गोष्टीची काळजी वाटते की ही माणसं एवढ्या खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकतात. खरं तर या माणसांकडून दुसरी कसली अपेक्षाच नाही, पण आम्ही काही यांच्या वाटेला गेलो नव्हतो. आणि तेवढ्यात मात्र मीराने ज्याच्या हातून ॲक्सिडेंट झालेला असतो त्या मुलाच्या वडिलांना आणलेलं असतं. आणि त्यावेळेला सत्यजित मात्र खूपच चिडतो आणि त्या त्या मुलाच्या वडिलांजवळ जातो आणि त्याच्या सटकन अशी कानाखाली मारतो आणि त्याला म्हणतो, लाज नाही वाटली? तू जे काही केलंस, तू जे काही करून ठेवलंस त्याची लाज नाही का वाटली? मला खरंच तुझ्या या कृत्याची लाज वाटते. अरे मी तुझ्याकडे विनवणी केली होती, तुझ्या मुलाला मी स्वतः वाचवलं होतं आणि त्या त्या मेलेल्या माणसाचा आरोप मात्र मी माझ्यावरती घेतला होता. पण तू काय केलंस? तू मात्र माझे चांगले पांग फेडलेस, तू मात्र माझ्याशी खोटं बोललास आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी असं वागायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा तू जे काही वागलास ना ते चुकीचं वागलास. एक गोष्ट लक्षात ठेव, आता तर तुझ्या मुलाला कोणीच वाचवू शकत नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो जाऊ देत, काही काही माणसांची वृत्तीच तशी असते. पण काय हो दादा, तुम्हाला तर आमची कंडिशन माहिती होती ना, तरीसुद्धा तुम्ही असं का वागलात? मुळात यांनी तुमचं वाईट काय केलं होतं दादा की तुम्ही यांना एवढा त्रास दिलात? दादा जरा तरी विचार करायचा होता ना तुमच्या वागण्याचा. मुळात मला तुमचं वागणंच पटलं नाही. खरं सांगायचं तर तुमच्या वागण्याचा त्रास होतो मला आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. लवकरात लवकर स्वतःचं तेच खरं करणं हे चुकीचं आहे दादा. तुम्ही थोड्याशा पैशासाठी कदाचित या सुजित कुमारला आणि या विक्रांतला मदत केली असेल, पण तुमच्यामुळे माझा संसार उद्ध्वस्त झाला असता, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. बोला दादा, माझ्या नवऱ्याला कायम जेलमध्ये सडावं लागलं असतं. तुम्हाला कळताय का तुम्ही काय करत होतात ते? जसा तुमचा मुलगा मुलगा आहे तसंच हे सुद्धा कोणाचा तरी मुलगाच आहेत ना. पण त्याच्या मनाचा तुम्ही विचार केला नाहीत, तुम्ही फक्त स्वतःचा मिळणाऱ्या पैशाचा विचार केलात आणि या गोष्टीचा मला खरंच खूप राग येतोय. तुम्हाला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आणि त्याशिवाय मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्यानी सत्यजित बोलतो, जाऊ देत ना धूमकेतू, मला या माणसांशी बोलायचंच नाही. त्यावेळेला लगेच सुधाकरराव विक्रांतजवळ येतात आणि विक्रांतला बोलतात, काय विक्रांत साहेब, खरं तर मी तुमच्या वाटेला कधी जाण्याचा प्रयत्नच केला नाही, पण माझ्या मुलांनी मात्र तुम्हाला जो काही धडा शिकवला तीच तुमची लायकी आहे. ते म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, तेच खरं. तुम्हाला सुद्धा कितीही काहीही ठणकावलं तरी सुद्धा तुम्ही तुमची पायरी सोडणारच नाही, तुम्ही लाजग्यासारखे वागणारच, माहितीच आहे मला. आणि खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छा नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी बोलावंसं वाटतसुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या, नाहीतर सगळं काही नीट होईल आणि तेही उद्ध्वस्त. तेव्हा मात्र मीरा बोलते, काही नाही बाबा, यांना अशी काही अद्दल घडवूया की बस यांच्या हातात बेड्या ठोकलेल्या आहेत तरीसुद्धा यांना माज मात्र खूपच आहे. या माणसाचा माज कधी उतरणार देव जाणे, पण या माणसाचा माज उतरलाच पाहिजे, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन, प्लीज. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, सत्यजित, तुमच्यावरती यांनी जो काही आरोप लावला, जे काही भोगावं लागलं ते तुम्हाला भोगावं लागलं, त्याचा त्रास तुम्हाला झाला, त्यामुळे प्लीज जो काही निर्णय घ्यायचा असेल तो तुम्ही घ्या. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, खरं सांगू का धूमकेतू, मला या माणसांच्या नादी लागायचंच नाही, मुळात या माणसांशी मला बोलायची इच्छाच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव धूमकेतू, काही झालं तरी यांच्या तोंडाशी लागण्यापेक्षा यांच्यापासून चार हात लांब राहिलेलंच बरं. हे बघ विक्रांत, मी तुझ्यासमोर हात जोडतो, पण प्लीज तू आमच्या नादाला लागू नकोस. अरे हवं तर माफी मागतो, पण प्लीज माझ्या घरच्यांना त्रास देऊ नकोस आणि निघ इथून. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब विक्रांत आणि सुजित कुमारला घसपटत तिथून निघून घेऊन जातात. तेव्हा मात्र मीराचं लक्ष निरूपाकडे जातं आणि मीरा निरूपाला बोलते, एक मिनिट बाईसाहेब, खरं तर मला तुमच्याशी बोलायचंच आहे. बाईसाहेब, आपल्या घरावरती एवढं संकट होतं तरीसुद्धा संकटांना मदत करणाऱ्या लोकांना तुम्ही साथ दिलीत. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. बाईसाहेब, तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची बाईसाहेब, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, उगाच माझ्या पाठी लागू नकोस, मी काही केलेलं नाही, माझा उगाच नाही तोच अर्थ जोडू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, गप्प बसा बाईसाहेब, अहो तुम्हाला तर लाज वाटतच नाही तुम्ही केलेल्या कृत्याची. तुम्ही जे काही वागता ते योग्य वागता. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, म्हणजे मीरा? त्यावेळेला मीरा बोलते, खरं सांगायचं तर मला मला आता यांच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. मुळात यांचं वागणंच मला चुकीचं वाटतंय आणि खरं सांगायचं तर मला यांच्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. आता सगळंच संपलं आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत आणि लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे. बाबा लिलाव करण्यासाठी निरूपा, बाईसाहेब, पंकज आणि देविका यांनी सुद्धा मदत केली होती, कारण बाईसाहेबांना लिलाव व्हावा अशी मनापासून इच्छा होती. तेव्हा मात्र सुधाकरराव निरूपाकडे बघतच बसतात आणि निरूपाचं सगळ्यांसमोर थोबाड फोडतात आणि निरूपाला म्हणतात, मी पहिली बाई बघितली असेल जी स्वतःचं घर लिलाव व्हावं याची इच्छा व्यक्त करते. निरूपा, तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर तुझ्या सर्व गोष्टी मी क्लिअर करेनच, पण आता मात्र या घरात तू पाऊल टाकायचा नाहीस. तेव्हा मात्र निरूपा बोलते, एक मिनिट, हे घर माझं आहे. त्यावेळेला लगेच सुधाकर राव म्हणतात, तुझ्या वडिलांनी हे घर माझ्या नावावरती सुद्धा केलंय, त्यामुळे प्लीज तू विचार कर. मुळात तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला माफ करूच शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने निरूपाला योग्य ती शिक्षा द्यावी का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.